कोल्हापूर जिल्ह्यासह राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील बातम्या झटपट पाहण्यासाठी Kolhapur Breaking या चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करा. आमचा संपर्क क्रमांक 8446650528.
काळमवाडी धरणातून कोल्हापूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या थेट पाईपलाईन योजनेचे नटबोल्ट चोरीला जाणे तसेच व्हॉल्व्ह चोरीला जाण्याच्या घटना घडल्या आहेत. या प्रकरणी राधानगरी पोलीस ठाण्यामध्ये महापालिकेने 4 तक्रारी देखील दाखल केल्या आहेत. या पार्श्वभूमीवर वारंवार घडणाऱ्या पाईपलाईनच्या नटबोल्ट व व्हॉल्व्ह चोरीच्या घटना म्हणजे काळमवाडी थेट पाईपलाईन योजनेची बदनामी करण्यासाठीचे षडयंत्र असल्याचा संशय काँग्रेसचे कार्यकर्ते धीरज पाटील यांनी व्यक्त केला आहे.
कोल्हापूर महापालिकेचे जलाभियंता हर्षजित गाडगे यांची बाईट मी आज पाहिली. त्या बाईटच्या मध्ये त्यांनी सांगितलेलंच आहे की नटबोल्ट चोरीला जाणे, थेट पाईपलाईनच्या वीज पुरवठ्याची वायर कापणे, वॉल चोरीला जाणे, हे करण्यामागचा काय उद्देश आहे, षडयंत्र कसलं आहे आणि कुणाचं आहे, आणि बरोबर त्या थेट पाईपलाईनला बदनाम करणे हाच ह्याच्या मागचा उद्देश आहे. आणि बरोबर दिवाळी सण आला, दसरा सण आला की बरोबर त्या तोंडावर 2 दिवस 3 दिवस पाणी पुरवठा बंद करायचा आणि त्यामुळे थेट पाईपलाईनची बदनामी होणे. त्या माध्यमातून आपण काय करायचं नाही, पण जे करतात त्यांच्या कायम आडवे जाणे आणि त्यांचं नाव बदनाम कसं येईल, त्यांच्यामध्ये बाकीचे काय आरोप करता येत नाही, पण एक नाव बदनाम करूया म्हणून हा थेट पाईपलाईनचा घोळ कायम करायचा आणि नागरिकांच्यात विशेषतः महिलांच्यात त्याबद्दलचं नाराजी निर्माण करायची, हे षडयंत्र जे कोण करते त्याच्या मागची सखोल चौकशी झाली पाहिजे असं माझं मत आहे.